वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सोमनाथ करपे, तालुका अध्यक्ष, फुलंब्री शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे फुलंब्री तालुका प्रमुख माननीय श्री सोमनाथ करपे साहेब यांच्या वतीनं रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तपत्र व वृत्तवाहिनी समूह यांना चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वर्धापन दिनाविशेष आव्हानपत्र. चौथ्या वर्धापन दिनानिमित्त रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र या वृत्तवाहिनीला मी सोमनाथ करपे, शिवसेना तालुका प्रमुख फुलंब्री, उद्धव बाळासाहेब ठाकरे या फुलंब्री तालुक्याच्या वतीनं मी या वार्ता महाराष्ट्र, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांना माझ्या तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.